स्वराला दे बरं फोन.
स्वरा माझ्यासोबत नसते, माहित नाही का?
कुठे गेली ते?
एक तर आपण मले ना हे ड्रामे असे अजिबात आवडत नाही.
दोन मिनिटं दे तिले.
सगळ्यात पहिली गोष्ट तर एक मेन बात. बरोबर.
कायचे ड्रामे?
फक्त लेकराले वाढदिवसाचं स्टेटस ठेवण्या ठेवल्यानं, फोन केल्यानं तुम्हाला काय वाटते मी लय मोठा तीर मारून आलो?
हॅलो फ्रेंड्स, तर स्वराचा काल वाढदिवस होता. व्हिडिओ अपलोड लेट होत आहे, का लेट होत आहे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझं डिसिजन तुम्हाला स्वराच्या वाढदिवसाचं कसं वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली स्वरा स्वरा जेव्हा गेली ना तेव्हाच मी तिचा वाढदिवस साजरा केला. मीन्स तिला जे गिफ्ट द्यायचं होतं ते दिलेलं आहे. आणि माझी या गोष्टीशी तुम्ही सहमत आहे का? मला असं अजिबात आवडत नाही. म्हणजे बापाचं एवढंच कर्तव्य नसते नुसतं फोटो ठेवणे किंवा स्टेटस ठेवणे, त्याचं काहीतरी मुलाविषयी कर्तव्य असलं पाहिजे. आणि तो व्यक्ती कसा करतो, मुलांचं आणि माझं काहीच करत नाही, परंतु आमच्या आनंदात म्हणजे मीठ टाकायचं काम करतो. मला अशी अपेक्षा असते की मग तो आमचं काही करतच नाही तर त्याने अजिबात आम्हाला कॉल मेसेज पण करायचं नाही. नुसतं शुभेच्छा दिल्याने किंवा स्टेटस ठेवल्याने काही होत असतो का? बापाचं सुद्धा कर्तव्य पूर्ण करावं लागतं. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की स्वराचा वाढदिवस मी कोणत्या पद्धतीने आणि कुठे साजरा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करूया. तर श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिले त्या सर्व लोकांचे thank you so much ज्यांनी मला इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप आणि यूट्यूबला भरपूर स्वराच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते, पंधरा जुलैपासून तर दोन ऑगस्टपर्यंत आमच्या तिघांची सुद्धा वाढदिवस साजरे होऊन जातात. म्हणजे पंधरा जुलैला स्वराजचा असतो, एकोणतीस जुलैला माझा असतो आणि दोन ऑगस्टला स्वराचा असतो. तर पंधरा दिवसात आमचे तिघांचे वाढदिवस होऊन जातात. तर आम्ही ना आज आलो होतो. तसं तर माझी किती दिवसाची इच्छा होती की आपण इथून पुढे आपले जे वाढदिवस आहे ना ते घरी साजरे न करता, विनाकारण पैसे वाया न घालता कुठंतरी चांगल्या कामात ते पैसे घालायचे. मीन्स अनाथ आश्रम झालं, वृद्धाश्रम झालं, इथे जाऊन त्या लोकांसोबत आपला आनंद साजरा करायचा. कारण जे सध्या माझ्यासोबत घडते किंवा जे माझ्या घरात घडते, मुलं असल्यानंतर आईची परिस्थिती काय होते, त्याच्यामुळे आता समजते की अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रममध्ये लोक का जातात. तर त्याच्यामुळे मी कर्वेनगर येथील मातोश्री वृद्धाश्रममध्ये गेलेली होती, कारण मला स्वराचा माझा तिथंच वाढदिवस साजरा करायचा होता. परंतु ॲक्च्युली असं झालेलं की आम्हाला प्रोसिजर तर मला माहीत होती की आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, त्यांची डेट घ्यावी लागते आणि नंतरच ते आपल्याला वाटप करू देतात. याच्या अगोदरसुद्धा एक स्वराचा वाढदिवस मी आमच्या अमरावती जिल्ह्या अमरावतीमध्ये गोकुळ अनाथ अनाथ आश्रम आहे तिथं साजरा केला होता. परंतु आता इथं साजरा करायचा होता, त्याच्यामुळे आम्हाला थोडं जायला लेटच झालं आणि आम्हाला फायनली अकरा तारीख भेटलेली आहे. तर अकरा तारखेला मस्तपैकी सकाळचा ब्रेकफास्ट आणि तिथंच केक केक कटिंग आणि अकरा तारखेचा श्रावणी सोमवार असल्यामुळे त्या दिवशी खिचडी आणि केळी वगैरे असा आमचा मेनू ठरवलेला आहे. तर तुम्हाला माझं म्हणजे वाढदिवसाचं हे कसं वाटलं ते नक्की सांगा. तर आम्ही तिथं अपॉइंटमेंट घेतली सगळ्यात अगोदर, तर ते बोलले आणि तिथं मी थोडीशी इमोशनल पण झाली होती, कारण ते सांगत होते की काही काही लोक असे असतात की तिथं म्हणजे म आईबापांना ठेवते आणि घरी कार्यक्रम असला की आपली इमेज चांगली होण्यासाठी आईबापाला घरी पण घेऊन जातात. म्हणजे बघा किती लोक आहेत, ज्या आईबापांनी आपल्याला जन्म दिला त्यांना इथपर्यंत आणण्याची वेळ जर येत असेल ना, तर खरंच आप मुलं असून म्हणजे मी असं म्हणणार इथे की ज्यांना मुलं नाहीत ना ते खरंच म्हणजे सुखी आहेत. तिथं अजून एक आजीबाई भेटलेल्या होत्या, त्यांनीसुद्धा त्यांचा अनुभव शेअर केला. मी म्हटलं बा, आणि म्हणजे इतकं चांगलं म्हणजे ते वृद्धाश्रम आहे, तुम्हाला सांगते. मस्त टी व्ही लावलेली होती, भरपूर लेडीज एक लाईन एका लाईनमध्ये अशा बसलेल्या त्या टी व्ही बघत होत्या, गप्पा गोष्टी करत होत्या. आणि त्याच्यातली एक आजीबाई आली तर आम्हाला सांगत होती, मी पुण्यातलीच आहे, परंतु आमच्याकडे ना गप्पा गोष्टी करायला महिला नाही आहे, त्याच्यामुळे इथं बाया आहेत तर त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायला मी इथं राहते. आणि खूप म्हणजे खूप हे आहे. आणि मी तर आता ठरवलेलं आहे की मी जेव्हा कधी अपसेट असणार, जेव्हा कधी मला असं वाटणार, तर तेव्हा मी इथंच जाऊन माझं मन मोकळं करणार आणि यांनाच जाऊन भेटणार. तर फायनली आम्ही तिथून निघालेला. स्वराजचा बड्डे कधी सेलिब्रेट करायचा आहे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती आणि पुण्यामध्ये फुल राडा चालू होता, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मला डान्स जरी येत नसला ना तरी डान्सची मला भरपूर आवड आहे. हे तर तुम्हाला माहिती आहे. आपल्या इथं जे गणपती देवी असतात तेव्हा मला तिथं ना मी कसा पण डान्स करते पण करते, कारण कसं आहे, आपली लाईफ आहे, आपल्या मर्जीप्रमाणे जगायचं. कोण काय म्हणते, कोण हसते, कोण रुसते, कोण फुगते, प्रत्येकाचा रुसवा फाग फुगवा काढायला थोडी आपण बनलेलं. आपलं जीवन कधी जगायचं हे सांगा बरं. मग मस्तपैकी रस्त्याने फुल एन्जॉय केलेला होता, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणणार गाडी कोण चालवते, तुम्हाला माहिती आहे माझी मैत्रीणच असते माझ्यासोबत, तर ती मस्तपैकी गाडी चालवत होती आणि मी मस्तपैकी बाहेर डान्स करायचो होत करत होती. परंतु रस्त्याने एवढी गर्दी होती ना की भयानक गर्दी होती. मग आम्ही ना कल्पना हॉटेल येथे गेलेलो होतो आणि मग ठरवलं की बाबा इथं आता जेवणच करून जायचं. मग काय मस्तपैकी भाजी सांगितली, त्याच्यानंतर चपाती आणि स्वराजसाठी काहीतरी मला वाटते सूप सांगितलं होतं. आणि ही कोशिंबीर भरपूर त्याला आवडलेली होती, जो की तो खात आहे. कारण माझा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला तर बाहेर जेवण केलंच नव्हतं. मग मनीषा म्हणे बाहेर जेवण वगैरे करून घे जा. तर काय मग आम्ही गेलो इथं. फायनली स्वराजचं सूप आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराज इथं सांगितलं होतं, सांगत होता रॉंग, म्हणजे की गरम वस्तू खायचं नाही असं मला तो त्याच्या फिंगरनी दाखवत होता, म्हणजे टीचरनी सिंगव शिकवलं असणार ना रॉंग राईट ते. आणि नंतर मग मस्तपैकी पुलाव म्हणजे हे राईस वगैरे घेतला आणि खूप म्हणजे खूप छान जेवण झालेलं आहे. कल्पना हॉटेलमध्ये खरंच खूप छान हॉटेल असतं, म्हणजे जेवण आहे. आणि अजून एक ह्या दोन हॉटेलमधलं मला जेवण खूप आवडते आणि एक ब्रह्मा, परंतु ब्रह्मा जे हॉटेल आहे ना तिथं ते खूप कॉस्टली आहे, म्हणजे खूप महाग आहे, त्याच्यामुळे ते तिथं नाही. आज कल्पना हॉटेलमध्ये गेलो होतो आणि इथं स्वराज जरा जास्तच लाडात आला होता. तर इथं आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, खूप छान जेवण होतं. आणि बाहेर एवढा गोंधळ चालू होता ना की अक्षरशः काहीच हे कळत नव्हतं.
त्याच्यानंतर मग इथं आम्ही हात वगैरे धुवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि नवऱ्याचा म्हणजे मेसेज होते, I miss you Swara, I miss you Swara, असं तसं भरपूर मेसेज होते. परंतु कसं आहे, नुसतं शुभेच्छा आणि स्टेटस ठेवल्याने काहीच नसते, मुलांसाठी काहीतरी करावं लागते, तर तेव्हा कसं कसं आपल्याला बोलण्याचा अधिकार असतो. तर असं आहे माझं मत. माझं मी कसं डायरेक्ट तोंडावर बोलणारी बाई आहे. जर मला कोणाचे विचार पटत नाही तर मी डायरेक्ट त्याला बोलते. मग तो माझा आई, बहीण, भाऊ, मामा, काका, मावशी, बहीण कोणी पण असो, मी डायरेक्टली बोलणारी आहे. ओके, कारण ते मनात ठेवल्यापेक्षा बोलून मोकळं होणं कधी पण चांगलं असते, is the best way. तर फायनली आता इथं आम्ही निघणार आहोत हॉटेलमधून जेवण वगैरे करून. खूप छान असं पोलिसांचा बंदोबस्त होता, तुम्ही बघू शकता. आणि कल्पना हॉटेलसमोर तर राडाच होता. तिथून आता फायनली आम्ही निघालेला आमच्या घराकडे.
मग आम्ही निघालो घराकडे.
आणि खूप म्हणजे खूप, आणि संध्याकाळचं फिरणं खरंच मला खूप आवडते, कारण थंड हवा असते, रस्त्याने कोणी नसते, गर्दी नसते, ट्रॅफिक नसते, खूप मजा येते.
हा होता वांदो ब्रिज. कोणता ब्रिज आहे? सिंहगड रोडचा. सिंहगड रोडचा कोणता तरी ब्रिज आहे.
तर इथून आता फायनली आम्ही निघालेलो आणि इथले रस्ते काही मला इतके पाठ नाही आहेत, परंतु मी तुम्हाला दाखवते.
तिथं बघा हे लसूण वगैरे तुम्हाला दिसत दिसत दिसत. मला सध्या इथले ना रस्ते वगैरे अजून पाठ नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदम प्रॉपरली काही सांगू शकत नाही.
तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
फक्त मी इथून इथून निघाले होती आणि तो कारवाला आपल्याला बघत होता की हे बाई ब्लॉगर आहे की काय म्हणून. आणि नंतर असं करत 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 वातावरण खूप छान होतं आणि मला फिरायला जाम आवडतं, जाम आवडतं. आणि आणि हे बघा पुण्याचं ट्रॅफिक. संध्याकाळचं फिरायला जाम आवडतं, परंतु का हा ही स्वराजची कॅडबरी बघू शकता, जे की स्वराजला मिळालेली आहे त्याच्या मावशीने एका. आणि मग आम्ही आलेलो आहोत पुणे महानगरपालिका हिंदवी स्वराज स्थापनेचे पहिले सेनापती वीर बाजी पारस्कर चौक मध्ये. आणि इथं नेहमीच आम्ही जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा तेव्हा ट्रॅफिक लागतच असतं. आणि मग आम्ही इथं वेट करतो आणि वेट करूया इथं थोडा वेळ. भरपूर लोक पण उभे होते आणि आपण पण. आणि मग आम्ही काढली सिक्स. मग आम्ही काढली ना भाऊ गाडी रप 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 रप. पण मला लय भीती लागते, कोण मैत्रीण आहे ते लय गाडी अशी चालवते एकदम दबंग सारखी, पण मला गाडी कधी देत नाही. तुम्हाला सांगतो, मी तिला म्हणतो मला दे दे, पण ते म्हणते तू एकटी बसून चालव, मी बसत नाही म्हणते, म्हणजे रिस्क घेत नाही म्हणते. असं आहे. काय माहिती तो दिवस कधी जेव्हा मी पुण्यात गाडी चालली. ओके, तर चला आता घरी जाऊया पटापट. आपल्या घरी मस्त मजा आली आज, लय मजा आली, लय मला लय भारी लागतं संध्याकाळचं फिरायला, माहित आहे का. आता तुम्हाला काही ऐकू येत नसेल मी काय बोलून आली, कारण मी आता व्हॉइस ओव्हर देणार आहोत. ओके, पण मी व्हॉइस ओव्हर मध्ये पण तुम्हाला सांगणार, त्याच्यासाठी मी बोलून ठेवत असतो की मला तिथं काय बोलायचं आहे म्हणून. हा, तर चला, या अभिरुची मॉल गेलेला आहे.
तर नवऱ्याचा कॉल आला तर तो मला म्हणत होता स्वरा कुठे आहे. आता मला सांगा, त्याला एवढं माहीत नाही की की स्वरा सैनिकी स्कूलला असते, ती घरी नाही आहे. नाही म्हणे मला वाटलं वाढदिवस आहे तर तू घरी आणलं असेल. मी कशाला तिच्या अभ्यासाचं नुकसान तिला घरी आणू. त्याच्यानंतर मी त्याला भरपूर अशा म्हणजे बोलली, कारण मला खूप डोक्यात जाते की मला इरिटेट होते तो व्यक्ती जर माझ्या मुलांचे फोटो ठेवते, स्टेटस ठेवते ना, तर मला टेन्शन येते, मला इरिटेट होते. कारण कसं आहे, शुभेच्छा आणि स्टेटस तर तो व्यक्तीने सुद्धा ठेवलेले होते की जो व्यक्ती आम्हाला अजिबात ओळखत नाही, जे व्यक्ती आमचे व्हिडिओ बघतात, जे व्यक्ती आमच्यावर प्रेम करतात, त्यांनी सुद्धा फेसबुकवरचे इन्स्टावरचे फोटो घेऊन स्टेटस ठेवले होते.
मला स्टोऱ्या मेन्शन केल्या होत्या. मग हा व्यक्ती दुसरा आहे का? हा व्यक्ती फक्त स्टेटस ठेवतो आणि मेसेज करतो. अरे तू बाप बाप म्हणतो ना स्वतःला, बाप म्हणत असेल तर बाप मुलांसाठी काहीतरी कर ना, थोडं जाणून घे ना, मुलं किती वर्षाची झाली तुझी, तुझ्या मुलांना काय आवडते, तुझी मुलं कोणत्या क्लासमध्ये आहे, तुमचे तुझी मुलं कोणत्या शाळेत आहे. असा म्हणजे मी बाप पहिल्यांदा बघितलेला आहे. मी तर माझ्या मुलांशिवाय राहू शकत नाही, तुम्हाला सांगते. मी एक दोन तास जर भेटली नाही तर मला असं वाटते किती दिवस झाले. आता स्वराला जर मी तिथं ठेवत आहे तर मी माझ्या म्हणजे हृदयावर किती मोठं दगड ठेवलेलं आहे माझं मला माहिती आहे. परंतु एक बाप आपल्या मुलाला सोडून म्हणजे एक पुण्यात असून सुद्धा जर मुलाला भेटत नसेल, कॉल करत नसेल, म्हणजे कॉल करतो परंतु भेटण्याची इच्छा जर व्यक्त करत नसेल तर खरंच हा बाप आहे का? स्वरा आल्यानंतर सुद्धा तो एखाद्या वेळेस तरी म्हणतो का की मी एवढ्या दिवस झाले स्वराला मुलांना भेटलो नाही, ॲटलिस्ट मी मुलांना तरी भेटतो, तो असं तरी बोलतो का? नाही बोलत. मग कशाला मी माझ्या मुलांना भेटू म्हणजे कॉलवर बोलू देऊ? अजिबात मी बोलू देणार नाही. आणि मी त्याला बोलूच दिलं नाही. मी त्याला डायरेक्ट सांगितलं की स्वरा इथं नाही आहे, कारण ती आली होती हॉस्पिटलसाठी, नंतर ती गेली आणि ती जाण्याच्या अगोदरच मला माझे कर्तव्य समजतात, त्याच्यामुळे मी तिला अक्षवंत पण केलं. तिला जी स्वामींची चेन वगैरे घेतली होती ती तिच्या गळ्यात वेअर करून दिली आणि तिचा वाढदिवस येणाऱ्या अकरा तारखे खूप छान पद्धतीने मी साजरा पण करणार आहे, बरोबर ना? त्याच्यामुळं स्वामींच्या कृपेने सर्व काही आहे. तर असं वाटते की थोडंसं जर आपण वृद्धाश्रम अनाथ आश्रम येथे देऊ तर तेवढेच. आणि कसं आहे, गिफ्ट किंवा याच्या त्याच्यापेक्षा ना ब्लेसिंग माणसाच्या खूप क महत्त्वाचे असतात, बरोबर? जेव्हा कोणी तुमच्या कामात नाही पडणार तेव्हा जे ह्या ब्लेसिंग असतात ना तेच तुम्हाला संकटातून बाहेर काढतात. म्हणून होईन शक्यतोवर प्रत्येकाचं मन जिंका, प्रत्येकाच्या ब्लेसिंग घ्या, नाही की तळतळाट.
की मी स्क्रिप्ट कशी तयार करतो, तर माझी ना स्क्रिप्ट ना रायटिंग असते ना काही असते, त्याच्यामुळे मी कुठं कुठं चुकतो. माझी डायरेक्ट धडाधड काम देत ना नसते. बस मी प्राइस पाहतो आणि म्हणजे ते लोक आम्हाला प्रोडक्ट पाठवतात, त्याच्यामुळे फक्त मी लिंक पाहतो, लिंकवर क्लिक करतो आणि प्राइस पाहतो, कारण आम्हाला प्राइस सांगावं लागते. मग त्याच्यामुळे आता मी कंटेंट तयार केलेला आहे जे मी तुम्हाला दाखवते. तर मी अशी येणार, हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला आणलेलं आहे स्वस्तात मस्त फक्त साडेतीनशे रुपयात असं कलेक्शन की याच्यात तुम्ही जर तुमच्या मुलाला घेऊन कुठं गावाला जात असेल तर याच्यात तुमच्या मुलाचं पॅम्पर, चड्डी, टी शर्ट, तुमची sari, dress, petticoat, night dress सगळं काही राहणार आहे. आणि त्यासोबतच तुमचा टिफिन आणि बॉटल सुद्धा राहणार आहे. आता टेन्शन घेऊ नका, फक्त साडेतीनशे रुपयात ही बॅग घ्या आणि मुलासोबत गावाला जा बिनधास्तपणे.
हा द्या द्या द्या
घेण्यासाठी कॉमेंट बॉक्स मध्ये फक्त पीपी टाईप करा आणि डायरेक्ट लिंक घ्या.
लागील्या
कॉमेंट मध्ये पीपी टाईप करा.
कमी मध्ये टिपी काय करा.
आवडलं?
हा व्हिडिओ खूप लेट अपलोड करत आहे मी, म्हणजे काल स्वराचा वाढदिवस होता, परंतु काल मिशोचं सेल असल्यामुळे म्हणजे व्हिडिओ टाकायला वेळच मिळत नाही, जसं की तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर कसं यूट्यूबला खरंच मी खूप काम कमी केलेलं आहे. असं नाही आहे की मला काम करायचं नाही आहे म्हणून, मला करायचं आहे काम, परंतु तुम्ही विचार करा की प्रमोशन्स एकटीने हँडल करणे, एडिटिंग एकटीने हँडल करणे, सर्व जे ज्या ब्रँडसोबत मी काम करते त्यांना एकटीने रिप्लाय देणे, त्याच्यामुळं ब्लॉगिंग मागं पुढे होत आहे, परंतु टाकते. ॲक्च्युली तुम्हाला सांगते की स्वरा गेली तो ब्लॉग, स्वरा जाऊन आठ दिवस होतात त्याच्यानंतर तो ब्लॉग पडत आहे, परंतु तुमच्या लोकांचं प्रेम असल्यामुळेच मी ब्लॉग टाकत आहे. नाहीतर मी ठरवलं होतं की मी ब्लॉगिंग स्किप करणार होती, फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकणार होती, परंतु त्या मॅडम पण म्हणत आहे की ब्लॉगिंग स्किप करू नको, ब्लॉगिंग कंटिन्यू चालू ठेव, कारण तुझं म्हणजे खरंच माझा अल्गोरिदम दोन्ही चॅनलचा खूप सुधारलेला आहे, हे पण मी तुम्हाला शेअर करायचं आहे मला. सो असं मला जे सा गोष्ट सांगायची आहे ते बोलायचं आहे. मी बोलायला बसली की खूप बोलून जाते मग. तर काल स्वराचा वाढदिवस होता आणि म्हणजे काही तुम्हाला परवाच्या दिवसचा ब्लॉग आणि काही आता मॉर्निंगला मी शूट करत आहे. तर काल स्वरा काही घरी नव्हती, जे तुम्ही मला लाईव्हला विचारत होते. तर स्वरा तिच्या हॉस्टेलला आहे, तिचा कॉल वगैरे झालेला आहे आणि आता पंधराला पॅरेंट्स मीटिंग आहे, प्लस पंधरा ऑगस्टचा तिच्या शाळेत प्रोग्राम पण आहे, तर तिथं आम्हाला जाणार जावंच लागणार आहे. तर तसं पण तिचा वाढदिवस दोन वर्ष झाले मी स्किपच करत आहे, कारण तिकडे असते म्हणून. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की तिचाही वाढदिवस आणि माझाही वाढदिवस, तर असं म्हणून आम्ही इथं कर्वेनगरमध्ये मातोश्री वृद्धाश्रम आहे तर तिथं साजरा करणार आहे. आम्हाला तर दोनलाच करायचा होता साजरा, परंतु झालेलं असं की तिथं डेट खूप फिक्स असतात, त्याच्यामुळं आम्हाला अकरा तारीख भेटली. म्हणजे आम्ही स्वराचा जो बर्थडे आहे तर सकाळचा नाश्ता आणि प्लस त्यांना जे डेली नीड्सच्या वस्तू असतात तर त्या किट देणार आहे मी अकरा तारखेला. तर स्वराचा वाढदिवस आपण तिथं अकरा तारखेला साजरा करणार आहोत. जर कुणाला तुम्हाला आमच्या आनंदात सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही अकरा तारखेला कर्वेनगर इथं जे मातोश्री वृद्धाश्रम आहे त्याचा ॲड्रेस वगैरे मी नंतर टाकणार कम्युनिटीला, तर तिथं येऊन साजरा करू शकता. आणि एक रिक्वेस्ट अजून आहे की तुम्ही येताना कोणाच्याही गिफ्टची आम्हाला आवश्यक म्हणजे खरंच गिफ्ट नको आहे असं नका म्हणू की तुम्ही म्हणजे कोणी असते प्रेमाने देणारं म्हणून सांगत आहे की आवश्यकता नाही आहे, परंतु कसं गिफ्टपेक्षा तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने मुलांना मला सर्व गोष्टी बरोबर आहे. तुम्हाला द्यायच्याच असतील माझ्या मुलांना आणि मला भरपूर ब्लेसिंग द्या, शुभेच्छा द्या. गिफ्टची खरंच गरज नाही आहे, कारण जे प्रेम असतं ते खूप वेगळं असतं, बरोबर ना. गिफ्ट जरी आज ना उद्या खराब होते, कपडा फाटून जाते, गिफ्ट म्हणजे वस्तू गहाळ होऊन जाते, परंतु जे आशीर्वाद ब्लेसिंग आहे ना ते प्रत्येकाच्या कामी पडत असतात. तर ठीक आहे, हेच तुम्हाला अपडेट द्यायची होती. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.